गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. काळ्या मातीतून कोंब फुटला आणि पीक डोलदार झालं, त्याला डोलदार पीक म्हणतात. आणि आज दोन वेळेचं पोटही भरू शकत नाही त्या माझ्या शेतकरी राजाला उभ्या जगाचा पोशिंदा म्हणतात. नागरोष करता मिळणाऱ्या वेतनाला सातवं वेतन म्हणतात. आक्रोश, आत्महत्या मिळून संप करणाऱ्या गाजर स्वरूपी बक्षिसालाच कर्जमाफी म्हणतात. फाटके तुटके कपडे नशिबी घेऊन अख्ख्या जगाला कपडे पुरवणाऱ्या माझ्या शेतकरी राजाला त्रिवार वंदन. माझ्या मातृभूमीला वंदन, माझ्या राष्ट्रध्वजाला वंदन. सिगारेट दारू विकणारा तो करोडपती आणि अख्ख्या जगाला पोट भरणारा तो गरीब शेतकरी. खरंच जर भारताला शेतकरी जगवायचा असेल ना, तर त्याच्या मागे खंबीरपणे उभं राहायला हवं. मराठवाड्यातील देवगिरीवरती राजा रामदेवरायांची सत्ता होती. त्यावेळी तीन तीन मजली चिरीबंडेवाडे आणि देवगिरीतून सोन्याचा धूर निघत होता. महाराष्ट्र आघाडीवरती होती. आता उठू सारे रान, आता पेटू सारे रान, शेतकऱ्याच्या हक्कासाठी लावू प्राणाला प्राण. खरंच सगळ्यांनी जगायला सुरुवात केली पाहिजे. शेवटी एवढंच म्हणू इच्छिते, जीवनात वाटचाल करताना काट्यांना दूर सारायचं असतं, अंगावर आलेल्या शत्रूला मित्र बनवायचं असतं. अपयश पदरी पडला म्हणून निराश व्हायचं नसतं. यशाच्या शिखराकडे जाताना मागे वळून पाहायचं नसतं. तर यश म्हणजे काय? भुकेल्यांना अन्न द्या, तान्हेल्यांना पाणी द्या, बेरोजगारांना रोजगार द्या, जे दुःखी निराश आहेत त्यांना जगण्याची हिंमत द्या. कर्ज काढू नका, कष्टाची भाकरी खाऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.